श्री स्वामी समर्थ. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल आपण गुरुचरित्र पारायण करायचे असते. पण ज्या सेवेकरांना गुरुचरित्र पारायण जमणार नाही, म्हणजे ज्या महिलांना गुरुचरित्र पारायण जमणार नाही, कसं नाही म्हणजे घरात लहान मुले मुलं असतात किंवा आपलं जॉब असतो किंवा काही अडचणी असतील, त्याच्यामुळे जर समजा गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र हे वाचायला फक्त दीड तास लागतं. ज्या महिलांची इच्छा आहे गुरुचरित्राला बसायची पण तुम्ही नाही बसू शकत, तर त्या महिलांनी संक्षिप्त गुरुचरित्र वाचावे. त्या संक्षिप्त गुरुचरित्राला पण नेम कडक नाही आहेत. त्या नेम म्हणजेच जर समजा तुम्ही संकल्प करून जर सेवा केली किंवा कुठलाही ग्रंथ वाचत असताना ब्रह्मचर्य पाळावी, परान्न खाऊ नये, परान्न तर असं पण खाऊच नये, त्या संदर्भात मी नंतर तुम्हाला माहिती सांगेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नेम म्हणजे जमिनीवरती झोपा. संक्षिप्त आणि गु हे आपलं गुरुचरित्र, तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचन जर केलं तर तुम्हाला गुरुचरित्र वाचनाचे फळ मिळेल. म्हणजे एवढी संक्षिप्त गुरुचरित्राची पण पावर आहे किंवा शक्ती आहे त्या ग्रंथामध्ये. तर ज्या सेवेकऱ्यांना, ज्या महिलांना किंवा दादा, ताई, मावशी, आजी, काका, मामा सर्व सेवेकऱ्यांना ज्यांना कुणाला गुरुचरित्र वाचायला जमणार नाही त्याने संक्षिप्त गुरुचरित्र वाचन करावं. श्री स्वामी समर्थ.